नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे. केंद्राचा अर्थसंकल्प तर आधीच सादर झालेला आहे आणि एका विषयाला परत एकदा चर्चेला गती मिळालेली आहे. छत्रपती संभाजीनगर कन्नड ते चाळीसगाव हा रेल्वे मार्ग जवळपास दहा एक वर्षांपासून प्रलंबित आहे. त्याचं सर्वेक्षण झालं आणि ते कसं सगळं अडगळीत पडलेलं होतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आताची जी बातमी आलेली आहे की ह्या मार्गाचं सर्वेक्षण, त्याच्यानंतर खाली म्हणजे छत्रपती संभाजीनगर बीड आणि धारासू धाराशिव तिथपर्यंत रेल्वे आलेलीच आहे, असा एक रेल्वे मार्ग, हे सगळं करून दक्षिण आणि उत्तर हे जोडायचं आहे. जो मधला जो मार्ग आहे तो कसा उपलब्ध होतो याच्यावरती चर्चा होते आहे. प्रत्यक्ष अजूनही हा मार्ग कितपत होईल किंवा काय नाही माहिती नाही, पण ह्या निमित्तानं काही मुद्दे समोर येत आहेत ते मला तुम्हाला आवर्जून ठेवायचे आहे. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे दळणवळणाची साधनं अतिशय चांगली असलेली चांगली असली पाहिजेत. रेल्वे असो, रस्ते असो, विमान वाहतूक असो, जास्तीत जास्त शहरांना जोडणे. आणि एक नवीन मुद्दा, नितीन गडकरी जेव्हा भूपृष्ठ परिवहन मंत्री आणि बाकीचं पण जसं म्हणजे सागरी मार्ग किंवा जलवाहतूक पण त्यांच्याकडे होतं आणि तेव्हा त्यांनी गंगेमधून ही वाहतूक कशी करता येऊ शकेल असा एक समोर उप हे ठेवलेला होता प्रस्ताव आणि त्यामुळे त्याचा एक काही एक टप्पा सुरू पण झालेला आहे. आता जो मुद्दा समोर येतो आहे की ह्या सगळ्या विषयांवरती आपण अग्रक्रमानं आता चर्चा का होते की जी आधी होत नव्हती. भारत हा खेड्यांचा बनलेला देश आहे. त्याच्यातला दुसरा एक भाग असा होता की भारतामध्ये लोकसंख्या ही विखुरलेली आहे. किती मोठी शहरं आणि उत्तरेतली लोकसंख्या जास्त आहे, दक्षिणेतली कमी असं किती म्हणत असलं तरी प्रत्यक्षामध्ये संपूर्ण भारतभर एकाच ठिकाणी वस्ती असतं. ऑस्ट्रेलियामध्ये काही भागात वस्ती आहे, देशाचा जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के भाग मोकळा आहे. बऱ्याच जगातल्या देशांमध्ये असं आहे, पण भारतामध्ये असं नाही. बऱ्यापैकी समप्रमाणात लोकसंख्या आपल्याकडे विखुरलेली आहे. एक दुसरा जो मुद्दा मला ठेवायचा आहे विचारार्थ म्हणजे ह्याच्यावरती प्रादेशिक आणि असं काही बाजूला सगळं ठेवून भारत एक वन नेशन वन मार्केट, एक फार मोठी बाजारपेठ स्वतः भारतच. म्हणजे बाहेरचा माल आपल्याकडे किती येतो आणि आपला माल बाहेर किती येतो हे बाजूला ठेवा, स्वतः भारत एक मोठी बाजारपेठ तयार होते आहे. पन्नास साठ कोटी मध्यम वर्ग आणि अजून जवळपास त्याला लागून असलेला जो अतिशय सर्वसामान्य पण थोडासा ज्याचा स्तर वरचा आहे, म्हणजे तो रोजच्या ह्याच्यासाठीचा जो काही खर्च करायचा आहे तो जरा बऱ्यापैकी करू शकतो असा हा सगळा जर हिशोब केला तर सत्तर ऐंशी कोटी लोकांची बाजारपेठ भारतामध्ये अशी तयार झालेली, भारतातली स्वतःची, की तिच्या स्वतःच्या खूप गरजा आहे.
आणि ह्या पार्श्वभूमीवर तुम्हाला लक्षात येईल की समृद्धी महामार्ग असो, शक्तिपीठ महामार्ग असो किंवा आता ह्या मार्ग होईल की नाही आपण नंतर चर्चा करू, पण मुद्दा जेव्हा हा विषय समोर येतो त्याची चर्चा आता फार वेगळ्या पद्धतीने होती आहे. आताचा जो हा महामार्ग अपेक्षित आहे, चाळीसगावपर्यंत रेल्वे आहे, छत्रपती संभाजीनगरला रेल्वे आहे, बीडला आता रेल्वे आलेली आहे, ते अंतिम टप्प्यात हे काम प्रत्यक्ष चाचणी पण झालेली, ती पण रेल्वे सुरू होईल. आणि खाली धाराशिवला तुम्हाला जोडायचं, तिथे ती रेल्वे आलेली आहे. लातूरपासून Mumbai चा जो रेल्वे मार्ग झालेला आहे नवीन, ती धाराशिवहून जाते आहे. ह्या सगळ्यातून तुमच्या असं लक्षात येईल की फार मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळी शहरं जोडणे किंवा नवीन मार्ग तयार करणे, वाहतुकीची नवीन सगळी साधनं आणि पर्याय उपलब्ध करून देणे ह्याच्यावर चर्चा चालू आहे. दुसरा एक विषय होतो आहे, काही वर्षांपूर्वी आपल्याकडे कशा पद्धतीचं लोड शेडिंग करावं लागत होतं आणि विजेची अनुपल उपलब्धता नसणे आणि वापर या सगळ्याच्या बाबतीमध्ये ज्या शंका होत्या त्या सगळ्या दूर होऊन आता फक्त काही नियोजनाचा अभाव सोडला तर आपल्याकडे वीज संपूर्णतः उपलब्ध आहे. म्हणजे रेल्वेचं तर जवळपास शंभर टक्के विद्युतीकरण होत आहे. आता सुद्धा म्हणजे उलट असा प्रश्न आहे की पीक आवर्स नसताना जेव्हा आपल्याकडे पूर्ण कपॅसिटी आहे या सगळ्या पॉवर जनरेशन प्लांटची आणि तितकी मागणीच नाही, पीक आवर्सला आहे त्याप्रमाणे डिझाईन केलेलं असतं, त्याच्यामुळे नॉन पीक आवर्सला जी तयार होणारी वीज आहे त्याचा काय आणि कसा वापर करता येऊ शकतो असे कितीतरी मोठे विषय समोर येत आहेत. ह्यांची चर्चा आज का होती आहे? आणि ही केवळ भारतापुरतं नाहीये. म्हणजे समजा उद्या व्यवहारिकदृष्ट्या हा जो मार्ग काय म्हणता येईल त्याला परवडणारा असेल तर ह्या रेल्वे मार्गामध्ये बाहेरून पण पैसा ओतल्या जाऊ शकतो, जसं रस्त्यांच्या बाबतीत झालं, जसं Mumbai च्या धारावीच्या विकासाच्या बाबतीमध्ये, पुनर्विकासाच्या बाबतीमध्ये होतो आहे. कितीतरी प्रकल्प असे आहेत भारतातले आणि हे गेल्या दहा बारा वर्षातलं मी सांगतो आहे. हा जो एक पूर्णपणे वेगळा विचार, ह्याच्यामधला परत मी सांगतो की एक पक्षीय दृष्टिकोन काही वेळापुरता बाजूला ठेवा. प्रत्येक वेळी त्या दृष्टिकोनातून विचार केल्याच्या नंतर आपल्याला त्या सगळ्या प्रकल्पाचा सामग्रीनं काय समग्रतेने विचार करता येत नाही. नितीन गडकरींनी जेव्हा हे मॉडेल समोर आणलं त्याच्यामध्ये बाकीची गुंतवणूक मोठ्या प्रमाणात यायला लागली आणि त्यांना परतावा मिळायला लागला. ह्या दोन मध्ये फरक लक्षात घ्या. सरकार गुंतवणूक करते, त्याचा परतावा काय आणि किती येईल हे माहीत नसेल. सरकार तरी एखाद्या वेळेस करू शकेल, पण बाहेरच्या एजन्सीचे जेव्हा पैसे लागलेले असतात तेव्हा त्या विशिष्ट ह्यानं ते वापस सुद्धा झाले पाहिजेत, तर त्याला काय अर्थ उरतो. आज रस्त्यांच्या बाबतीमध्ये पहिल्यांदाच मुद्दा असा समोर येतोय की ह्याच्यामधली गुंतवणूक किफायतशीर ठरतीये, कारण की त्याचा वापर करून घेऊन लोक जो टोल देत आहेत त्याच्यातून त्याचा परतावा सुरू झालेला आहे.
त्याचा सगळ्यात मोठा फायदा काय आहे की जर अशा मोठ्या प्रकल्पामध्ये गुंतवणूक केली आणि परतावा मिळतो हे कळलं तर अजून मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येईल आणि त्याचा फायदा घेऊन आपल्याला हे जाळं विस्तारता येईल. अन्यथा काय होतं की आपण एक शक्तिपीठ महामार्ग करतो, एक समृद्धी महामार्ग करतो, त्याच्यावरती सगळा लोड येतो आणि हळूहळू बाकीच्या रस्तेपेक्षा तिकडे वाढून पुन्हा त्याची अडचणी तयार होतात. यापेक्षा उलट जेव्हा समतोल प्रमाणामध्ये सगळीकडचेच रस्ते नीट होत आहेत, सगळीकडचेच रेल्वे मार्ग प्रकरण मार्गी लागलेले आहेत, विद्युतीकरण झालेले, दुहेरी रेल्वे मार्ग झालेले, नवीन रेल्वे मार्ग होत आहेत. आपल्याकडं दुर्दैवाने नवीन रेल्वे मार्गांची गती ही फार थोडी राहिलेली आहे. इंग्रजांच्या काळामध्ये जे काय होतं किंवा सी के जाफर शरीफ यांच्या काळामध्ये युनिगेजचं धोरण आलं आणि त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा काय झालं असेल तर सगळीकडं एकच गेज म्हणजे रेल्वे बदलावं लागत होती, हा प्रकार संपला. ह्याचा सगळ्यात मोठा फायदा माल वाहतुकीला झाला. एकदा तो डबा जोडला एका ठिकाणी तर शेवटपर्यंत जिथपर्यंत न्यायचा तिथपर्यंत तो अनलोड करायची गरज नाही. ही जी सगळ्यात मोठा फायदा. किंवा मी तुम्हाला अजून एक मुद्दा सांगतो, म्हणजे हा काही मला मुद्दा फक्त कन्नड, चाळीसगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि धाराशिव ही रेल्वे जोडायचा इतका छोटा मुद्दा नाही हा. समृद्धी महामार्गाला इगतपुरीपासून वाढवण बंदरापर्यंत आपल्याला तो रस्ता जेव्हा न्यायचा आहे त्याचा जो फायदा सगळा ते पोर्ट म्हणजे ते बंदराच्या विकासासाठी कसं होईल, मागच्या आम्ही व्हिडिओत केलं तर आता मी त्याचा परत उच्चार करतो. काय झालेलं आहे की मोठ्या प्रमाणात जेव्हा बाहेरून कंटेनर येतात त्या पोर्टमध्ये, जसं कांडला पोर्टच्या बाबतीमध्ये झालं तर फायदा काय आहे की त्या कांडला पोर्टमध्ये तुमचा माल उतरल्याच्या नंतर त्या अख्खं कंटेनरच्या कंटेनर त्या गाड्यांवरती चढवलं जातं आणि ते मोठे जे ट्रक आहे ते लगेच त्वरित गतीनं महामार्गाला लागतात आणि देशामध्ये जिथं जिथं त्याला ॲक्सेस आहे तिथपर्यंत जाऊन सरळ पोहोचू शकतात. म्हणजे परदेशातून आलेला माल बंदला बंदरामध्ये उतरल्याच्या नंतर तो माल त्या ट्रकवरती लादून तुमच्या इप्सित ठिकाणी पोहोचणं हे सोपं झालेलं आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्याचा विचार करताना सुटा सुटा विचार नका करू. चाळीसगाववरून एक नवीन रेल्वेचा मार्ग आपण काढतोय हा म्हणजे फक्त काही एवढे एकट्या चाळीसगाव पुरता मुद्दा नाही चाललेला. कोकण रेल्वेमध्ये एक भाग असा आहे की त्या सगळ्या रेल्वेवरती ते अख्खे ट्रकच्या ट्रक चढवलेले आहेत आणि ते पूर्णच्या पूर्ण तो सह्याद्रीचा घाट पार करून खाली को कानडी प्रदेशामध्ये केरळपर्यंत उतरत गेलेले आहेत. ह्याचा जो फायदा प्रत्यक्ष माल वाहतुकीसाठी झाला तो तर आधीच झालेला आहे. म्हणजे सगळ्यांना वाटतं नाही की मोदींना तुम्ही ह्यांचं कौतुक करायला त्या नवीन सरकारचं, ते आधीच्या सरकारचं आहे आणि अतिशय यशस्वी पद्धतीने चालू आहे ते आज सुद्धा. आत्ता जे नवीन रेल्वे श्रीनगरला पोहोचली, नवीन बोगदे तयार झाले, नवीन रस्ते तयार झाले, नवीन फार मोठ्या प्रमाणामध्ये विमान वाहतुकींचे मार्ग खुले झाले. या सगळ्यातून जी चालना पर्यटनाला मिळते आहे, प्रवासाला मिळते आहे, ती जी गती वाढलेली ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. हे माझं छत्रपती संभाजीनगरपासून दिल्लीला नियमितपणे फ्लाईट सुरू झाल्याच्या नंतर त्याच्यावरची जी गर्दी ज्या पद्धतीनं वाढलेली आहे, आज आपलाही अर्थसंकल्प असो राज्याचा किंवा देशाचाही अर्थसंकल्प असो, ह्या दोघांनी मिळून ह्या मार्गाच्या संदर्भात जी सकारात्मकता दाखवलेली आहे, प्रत्यक्ष काय होईल माहिती नाही, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून रेटा दिला पाहिजे. केवळ हाच नाही, सगळेच रखडलेले जे विकासाचे प्रकल्प आहेत त्या सगळ्या प्रकल्पांच्या बाबतीमध्ये ही दृष्टिकोन ठेवला पाहिजे. आज हा जर नवीन रेल्वे मार्ग तातडीनं पूर्ण होणार असेल तर आपण सगळे मिळून त्या मार्गाच्या ह्याच्यासाठी एक दबाव तयार करूयात, लवकरात लवकर कसा व्हावा म्हणून. आणि त्याचा फायदा हा अशी गोष्ट नाही की त्या आता कुठलाच मार्ग, कुठलीच रेल्वे, कुठलाच जलच्या संदर्भामधलं नियोजनाचा प्रकल्प हा त्यापुरता मर्यादित राहत नाही. One one nation one market असं म्हणत असताना एक मोठी बाजारपेठ भारताची विस्तारलेली असताना ह्याचा फायदा सगळ्यांनाच होतो. त्याच्यामुळे हा विचार करून एखाद्या प्रदेशापुरतं होतं हे असा ह्याच्या कुठल्याही या विकासाच्या प्रकल्पाचा विचार करू नका. हा विचार आपल्याला समग्रतेने करावा लागणार आहे आणि तरच त्या दृष्टीनं आपल्याला पुढे जे काही साधायचं आहे ते साध्य करता येऊ शकेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.